नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजचे महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणचे आजचे कापूस बाजारभाव तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणचे आजचे कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, आज महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणचे आजचे कापूस बाजारभाव आपल्यापर्यंत आलेले आहेत. बघा आज महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार नऊशे नव्वद रुपये क्विंटल आणि कमीत कमी सात हजार दोनशे पाच रुपये क्विंटल. सरासरी दर आहे सात हजार नऊशे पंचावन्न रुपये क्विंटल. फरदड कापूस बघा कमीत कमी पाच हजार आठशे रुपये क्विंटल आणि सुपर फरदड जास्तीत जास्त सहा हजार चारशे साठ रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. बघा तसे पुढील पावती आपल्यापर्यंत आलेले आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी आजचे सुपर क्वालिटी कापूस सात हजार नऊशे साठ रुपये क्विंटल आणि फरदड कापूस सहा हजार दोनशे रुपये क्विंटलचा दर आहे. तसेच पुढील पावती परभणी या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती परभणी या ठिकाणी बघा सुपर क्वालिटी कापूस सात हजार.